हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर चला रेसिपी सुरू करूया.
तर त्यासाठी व्हिडिओमध्ये दिसत असेल एवढं मी घेतलं आहे, तर तुम्ही यामध्ये कमी जास्तही करू शकता. त्यानंतर मी जे आपले पिस्ता आहे ते सोलून घेतला आहे आणि इलायची सोलून घेतली. तिकडेकडे मी खारीक खोबऱ्याचा कूटही घेतला आहे, गावाकडून बनवून आणला होता. तर मग कढईमध्ये आता मी प्रथम तूप टाकलं. तुपामध्ये काजू बदाम घालून घेतले. बदाम व्यवस्थित फ्राय करून घेतलेत. तर आता दिसत असं तुम्हाला थोडेसे फुटायला लागलेत बदाम, म्हणजे व्यवस्थित फ्राय झालेत. त्यानंतर मी बदाम पूर्ण काढून घेतले, काजूही फ्राय करायला टाकले. तर काजू लाल होऊपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही याच्यात कमी जास्तही करू शकता, ड्रायफ्रूट कमी पण करू शकता किंवा जास्तही करू शकता. त्यानंतर मी काजूही काढून घेतले आणि मी जे मनुके आहेत ते घरी बनवलेलेच आहे, मी नाही बनवले, पण जे बनवतात त्यांनी आमच्यासाठी आणले होते. मग ते मनुके मी धुवून घेतलेत आणि धुवून त्यामध्ये खूप कचरा निघतो. आपण विकत आणले तरीही तुम्ही धुवून पहा, त्यात कचरा निघतो. तेही फ्राय करून घेतले व्यवस्थित. आणि त्यानंतर मी जे आपले खजूर आहे तीही फ्राय करून घेतली तुपामध्ये. त्यानंतर जे खारीक खोबऱ्याचा कूट आहे मी दळून आणलं तरी त्याला थोडंसं बारीक करते. बघा दिसत असेल तुम्हाला, हा दळलेला आहे आणि तो न दळलेला असा मी पूर्ण दळून घेते. आणि दळून झाल्यानंतर मग आपले जे आहे आपण जे ड्रायफ्रूट्स टाकले होते तेही व्यवस्थित दळून घ्यायचे. आता तुम्हाला ड्रायफ्रूट दळताना किती लहान किती मोठे म्हणजे त्याचे पाहिजे तशा प्रकारे तुम्ही ते दळून घ्या. मी थोडेसे मोठेच ठेवले. पूर्ण भुगा करायचा असला बारीक तर तुम्ही करू शकता, पण ते दाताखाली आले की छान लागतात, म्हणून मी अशा प्रकारे दिसत असेल तुम्हाला दळून घेतले थोडे मोठे मोठे. आणि जे खारीक खोबऱ्याचा कूट दळून घेतला होता त्यामध्ये मी ते टाकून दिले. त्यानंतर इलायची टाकली एक खारीक खोबऱ्याचा राहिलेला कुटामध्ये आणि तीही दळून घेतली. त्यानंतर आपली खजूर आहे तीही दळून घेतली थोडीशी आणि ती सगळं मिक्स करून घेतले त्यामध्ये व्यवस्थित. दुसऱ्या कढईमध्ये मी तूप टाकले. तुपाला थोडीशी उकळी येऊन दिली आणि ते तूप आपण त्या खारीक खोबऱ्याच्या याच्यामध्ये टाकून द्यायचे. टाकल्यानंतर गरम गरम तूप पहिले प्रथमतः हात लावू नका, हात भाजेल. त्यानंतर मग मी ते उलाटण्याने व्यवस्थितपणे हलवून घेतले. हलवून झाल्यानंतर हाताने त्याला पूर्णपणे तूप लावून घेतले. अख्ख्या आपला जो कूट आहे त्याला सर्व तूप लावून घेतलं. पहा कसा मुटका होतोय, तूप भरपूर टाकले मी. तर तुम्ही अजूनही जास्त तूप घालू शकता, कमीही करू शकता, तुमच्या मनावर तुम्हाला किती तूप घालायचे किंवा पूर्णपणे तुपातही बनवू शकता. पण मी गूळ घालतेच लाडूमध्ये आणि त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये गूळ टाकला. फार दिसत असेल असं तयार होतं. पूर्ण पाक तयार करायचा नाही. असं तयार झालं की मी गाळणीने गाळून घेते आणि मग त्यामध्ये ते टाकून दिलं. तेही उलाटणीने मी व्यवस्थित हलवून घेतलं आणि हलवून झाल्यानंतर मी हाताने त्याला पूर्णपणे मिक्स करून घेतले.
हाताने भाग दिसत असेल तुम्हाला कसं असं लाडूसारखं पूर्ण असं घट्ट झालं.
त्याचे लाडू वळतात का बघायचे, असे असं मुठीने करून पाहायचं.
असं पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर
जर लाडू वळत असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही आणखी तूप घालू शकता त्यामध्ये. आणि व्यवस्थित गरम आहे ते लाडू वळून घ्यायचे. पहा कसा लाडू झाला आहे छानपैकी, माझा खूप छान लाडू वळला आहे आणि तेलकट झाले. अशा प्रकारे मी सर्व लाडू हे वळून घेतले. मीही एकदा हे लाडू बनवून पहा, खूप छान लागतात खायला. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.